Maharashtra ला सुजलाम सुफलाम बनवणारे, विरोधकांनाही आपलेसे करण्यात यशस्वी ठरलेले हरितक्रांतीचे प्रणेते माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. याबाबत ऑल India बंजारा सेवा संघ Maharashtra प्रदेश अध्यक्ष तथा पांढरे बादलचे मुख्य संयोजक राजपाल सिंह राठोड व बीजेपी प्रवक्ता प्रमोद राठोड यांनी UCN टीव्ही न्यूजशी बोलताना सविस्तर माहिती दिली.
आज एकशे अकराव्या जयंतीनिमित्त भव्य शहरात कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. काय शुभेच्छा द्याल नागरिकांना?
आज स्वर्गीय वसंतराव नाईकजी साहेब, जे की हरितक्रांतीचे प्रणेते आणि Maharashtra चे माजी मुख्यमंत्री होते, ज्यांनी संपूर्ण Maharashtra ला हे दाखवून दिलं की कशा पद्धतीने हरितक्रांती जी होते आणि कशा पद्धतीने शेती केली पाहिजे. आज इतक्या वर्षानंतर सुद्धा प्रत्येक व्यक्ती, शेतकरी व्यक्ती हा जर कोणाला मानत असेल तर हा नक्कीच वसंतराव नाईक साहेबांना आज आठवण करतो, कारण त्यांनी त्यावेळेस सांगितलं होतं की मी जोपर्यंत माझ्या Maharashtra ला सुजलाम सुफलाम बनवणार नाही तोपर्यंत मी कुठल्याही गोष्टीचं पुढे हे करणार नाही. आणि मला असं वाटतं की त्यांच्या शब्दाला आजच्या राजकारणी युगामध्ये जे शब्दाला जागत असेल असे जर कोणी राजकारणी होते तर ते वसंतराव नाईक साहेब होते. आणि मला असं वाटतं की आजच्या सर्वांनीच म्हणजे राजकीय लोकांपासून सगळ्याच लोकांनी जर कोणाचा आदर्श घेतला पाहिजे तर तो वसंतराव नाईक साहेबांचा घेतला पाहिजे, कारण शब्दाला कसं जागावं हे त्यांच्याकडनं आपण शिकलं पाहिजे. आज जयंतीच्या निमित्ताने मी संपूर्ण शेतकरी बांधवांना, माझ्या सर्व बंधू भगिनींना सर्वांना शुभेच्छा देतो व वसंतराव नाईक साहेबांच्या विचारावर आपण कसं पुढे गेलं पाहिजे याचं सर्वांनी आपण आचरण केलं पाहिजे, हेच या ठिकाणी आपण सगळ्यांनी आज बोध घ्यावा.
या जयंतीनिमित्त काय कार्यक्रमाचं आयोजन शहरात केलेलं आहे? काय
आज विविध कार्यक्रम आहेत, सगळ्यांच्या भेटीगाठी आहेत. याशिवाय हरित क्रांतीच्या नियमाविषयी जे काही वेगवेगळे बोधपर काही वक्तव्य होते त्याच्याबद्दल आम्ही काही सांगतो आहोत. याशिवाय रक्तदान शिबिर या ठिकाणी ठेवले गेलेले आहेत आणि संपूर्ण समाज बांधव आज मोठ्या प्रमाणात या ठिकाणी एकत्र आलेले आहेत. ह्याचा आम्हाला
Maharashtra मध्ये कोणत्याही मुख्यमंत्र्यांनी घडवून आणलेलं नाही, कारण नाईक साहेबांमध्ये असे गट्स होते की ते विरोधकांना सुद्धा आपलं बनवून टाकायचे होते. चहा पाण्याचा जो कार्यक्रम केला तोही नाईक साहेबांनी विरोधकांना चहा पाण्यासाठी बसवायचा आणि त्यांच्या मध्ये असलेले वाद कसे निपटवायचे राजकारणामध्ये आणि देशाचा विकास, Maharashtra चा विकास कसा करायचा ते नाईक साहेबांमध्ये घडवते. म्हणजे नाईक साहेबांनी शेतकऱ्यांचे नेते असताना असं बोललं होतं एकोणीसशे बहात्तर मध्ये ज्यावेळेस दुष्काळ पडला होता की या शेतकऱ्यांना, या Maharashtra ला मी जर सुजलाम सुफलाम नाही बनवलं तर मी भर चौकात फाशी घेईन. परंतु आज आपण बघतोय की Maharashtra मध्ये शेतकऱ्यांचेच बेहाल होत आहे, वीज बिल माफ केलं जात नाही, हजारो प्रकारचे संकट आलेले आहे शेतकऱ्यांवर, पण शेतकऱ्यांचे जरा या सत्ताधारी लोकांचं दुर्लक्ष आहे. नाईक साहेबांना म्हणजे यासाठी सर्व भटका विमुक्त समाज आज Maharashtra मध्ये जयंती साजरी करतोय की नाईक साहेबांमुळे अठरा पगड जातींना आरक्षण मिळालेलं होतं आणि ते आरक्षणावर आज या सत्ताधारी लोक डल्ला मारत आहेत. Maharashtra मधील संपूर्ण भटक्या विमुक्त समाजाच्या आरक्षणावर डल्ला मारण्याचं काम, बोगस घुसखोरी करण्याचं काम इथली सरकार करत आहे. बोगस घुसखोरी आम्ही हजारो शेकडो आंदोलन नाईक साहेबांच्या जयंतीच्या निमित्त याच्या व्यतिरिक्त आम्ही काढले, परंतु इथून जसं आज जरांगे पाटलांनी म्हणा, मरा मराठा मोर्चा आंदोलन म्हणा, त्यांना जसं जात म्हणजे रक्त नातेसंबंधीचा पुरावा दिला. आम्ही या जयंतीच्या माध्यमातून आज असं डिक्लेअर करतोय की आम्ही इथं खूप फार मोठं आंदोलन करणार आहोत. तोच मुद्दा बंजारा समाज भटका विमुक्त समाजाच्या माध्यमातून जात पडताळणीचा जो आहे, जो रक्त नाते संबंधीचा जो म्हणजे पुरावा मराठा समाजासाठी लागू केलेला आहे तोच भटक्या विमुक्तांसाठी लागू करण्यात यावा, जेणेकरून नाईक साहेबांचं जे आरक्षण भटक्या विमुक्ताला दिलेलं आहे ते टिकून राहील, अबाधित राहील आणि हीच खरी श्रद्धांजली, आदरांजली नाईक साहेबांना आम्ही इथे देत आहोत असं इथं आम्ही सांगू इच्छितो. मी ऑल India बंजारा सेवा संघाचा Maharashtra प्रदेश अध्यक्ष आहे, पांढरे वादळाचा मुख्य संयोजक आहे, सेवा प्रतिष्ठानचा मी एक सदस्य आहे. इथं संपूर्ण बंजारा समाज नाईक साहेबांना हजारोच्या प्रमाणामध्ये शुभेच्छा देण्यात आलेला आहे. मी राजपाल सिंह राठोड, Aurangabad. धन्यवाद.